सराव संच क्रमांक एकोणचाळीस जो भागीदारी या घटकाशी निगडीत आहे, त्यातील पहिलं गणित आज आपण सोडवणार आहोत. गणित आहे, सुरेश आणि रमेश यांनी एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये चारास पाच या प्रमाणामध्ये गुंतवून एक भूखंड खरेदी केला. भूखंड काही वर्षांनी तो विकला, त्यांना वीस टक्के नफा झाला. तर प्रत्येकाला किती नफा झाला? सगळ्यात पहिले विद्यार्थ्यांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की टोटल रुपये इथं दिलेले आहे. त्यांनी सेपरेटली नाही सांगितलेलं की सुरेशने किती गुंतवले आणि रमेशने किती गुंतवले. मग आपण टोटल जी गुंतवणूक आहे ती गुंतवणूक पहिल्यांदा लिहू की टोटल पैसे जे गुंतवले ते आहे एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये. त्यानंतर सुरेश आणि रमेश सुरेश आणि रमेश यांचे सेपरेट पैसे नाही दिलं, पण मात्र त्यांनी प्रमाण दिलं आहे. काय प्रमाण आहे? तर प्रमाण आहे चारास पाच. म्हणजेच काय, जर आपण जर विचार केला तर चार, सुरेश जो आहे, सुरेशचा नफा काय येणार आहे? सगळ्यात पहिले सुरेश आहे, बरोबर? सुरेशचा नफा येईल चार एक्सच्या प्रमाणात आणि रमेशचा नफा येईल पाच एक्सच्या प्रमाणात, आणि दोघांच्या मिळून नफा एकूण टोटल किती झाला? नऊ एक्स.
नऊ एक
आता त्यांनी आपल्याला नफा सुद्धा असा सरळ सरळ नाही दिलेला. त्यांनी काय सांगितलेलं आहे? नफा झालाय ह्या एक लाख चव्वेचाळीस हजारांवर वीस टक्के. किती टक्के? वीस.
वीस.
मग वीस टक्के म्हणजे काय? शंभर रुपये असेल तर वीस रुपये नफा आहे. शंभर रुपयावर वीस. मग आपल्याला चौदा हजार चारशे सॉरी एक लाख चव्वेचाळीस हजारावर काढायचं आहे. अशा पद्धतीने काढून घ्या. हे दोन झिरो वरचे दोन झिरो कॅन्सल करा. मग नफा किती आला तो टोटल? तर नफा आला किती आला बघा, गुणिले दोन म्हणजे बघा शून्य शून्य चार दोन आठ, चार दोन आठ आणि बे एक बे, अठ्ठावीस हजार आठशे रुपये दोघांचा नफा आहे. हा टोटल आहे, टोटल. ओके, हा टोटल नफा आहे, हा सेपरेट नफा नाही. सेपरेट कसा काढायचा? सुरेशचं प्रमाण आहे चार एक्स, किती आहे? चार एक्स, आणि रमेशचं प्रमाण आहे पाच एक्स.
चार एक
आधी आपल्याला एक्स ची व्हॅल्यू काढावी लागणार आहे, कारण टोटल जो नफा आहे तो नऊ एक्स आहे आणि नऊ एक्स म्हणजेच किती आहे? अठ्ठावीस हजार आठशे. आता एक्स ची व्हॅल्यू काढू. हे नऊ इकडेच गेल्यावर काय होतील? भागिले होतील. भाग दिल्यावर एक्स ची व्हॅल्यू काय येईल? नऊ एक नऊ अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, एक बाकी उरली, नऊ दुने अठरा, नऊ शून्य शून्य नऊ शून्य शून्य. एक्स ची व्हॅल्यू आली बत्तीसशे रुपये. ओके, एक्स ची व्हॅल्यू किती आली?
बत्तीस.
बत्तीसशे. मग सुरेशचा नफा कसा आहे?
सुरेश आहे चार एक्स. बघा, चार आणि एक्स आला बत्तीसशे, म्हणजेच किती झाला? शून्य शून्य चार दोन आठ, चार त्रिक बारा हजार आठशे रुपये झाले सुरेशचे. आणि रमेशचे किती आहे? पाच एक्स. पाच एक्स म्हणजे काय? पाच गुणिले बत्तीसशे म्हणजेच किती झाला? पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाच दोन दहा झाले पाच एक पंधरा आणि सोळा हजार रुपये. बघा, दोघांची टोटल येते की नाही बघून घ्या. अठ्ठावीस हजार आठशे रुपये दोघांची टोटल आली पाहिजे. म्हणजे बघा मुलांना, इथे आपल्याला टक्केवारी दिली आहे. मग सोपं आहे, एकूण ही जी किंमत आहे त्याचे वीस टक्के आपण काढून घेतले. वीस टक्के आले अठ्ठावीस हजार आठशे. त्यांचं नफ्याचं प्रमाण चार, गुंतवणुकीचं प्रमाण चार पाच आहे, म्हणजे नफ्याचं प्रमाण सुद्धा चार पाच येणार. एकूण नफा नऊ एक्स आला, एक्स ची व्हॅल्यू काढून घेतली आणि मग त्याच प्रमाणामध्ये सुरेशने चार पट पैसे गुंतवले म्हणून त्याचे आले चार गुणिले बत्तीसशे बारा हजार आठशे. याने पाच पट गुंतवले म्हणून रमेशचे आले सोळा हजार रुपये. म्हणजे भागीदारी अशी असते. पुढचं उदाहरण थोड्या वेळाने पाहूया. मुलांना, विराट व सम्राट यांनी अनुक्रमे पन्नास हजार रुपये आणि एक लाख वीस हजार रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. या व्यवसायामध्ये त्यांना वीस टक्के तोटा झाला, तर प्रत्येकाला किती तोटा झाला असा प्रश्न आहे. आता बघा मुलांना, विराटने किती पैसे गुंतवले? पन्नास हजार रुपये. ओके. नंतर सम्राटने किती गुंतवले? सम्राटने गुंतवले एक लाख वीस हजार रुपये. ओके. हा, प्रत्येकाला किती तोटा झाला? वीस टक्के, बरोबर. मग विराटला विराटला तोटा वीस टक्के झाला. किती टक्के झाला? वीस टक्के. मग किती रुपयांवर झाला? पन्नास हजारांवर झाला. पन्नास हजाराचे वीस टक्के किती झाले? पन्नास हजार गुणिले वीस छेद शंभर. ह्या शून्याला हा शून्य गेला, ह्या शून्याला हा शून्य गेला, किती झाला? एक दोन तीन शून्य आणि पाच गुणे दहा, दहा हजार रुपये झाला विराटचा तोटा. आपण काय केलं? डायरेक्ट वीस टक्के तोटा झाला, लगेच काढून टाकला, सरसकट झाला तो. नंतर सम्राटचे होते, आता सम्राटचा तोटा काढू आपण. सम्राटने गुंतवले होते एक लाख आणि वीस हजार रुपये, बरोबर? एक लाख वीस हजार रुपये. मग त्याचा पण वीसच टक्के झाला, म्हणजेच गुणिले वीस भागिले शंभर. दोन शून्याला हे दोन शून्य गेले, किती उरले? एक दोन तीन शून्य आणि बारा दोन चोवीस हजार रुपये विराटचा तोटा झाला.
आपलं सरळ सरळ उत्तर निघून गेलं की प्रत्येकाला किती तोटा झाला. विराटला झाला दहा हजार रुपये तोटा आणि सम्राटला झाला चोवीस हजार रुपये तोटा. आपण काय केलं, डायरेक्ट त्यांच्या गुंतवणुकीचे वीस टक्के काढले, कारण त्यांनी तेच सांगितलंय त्यांना वीस टक्के तोटा झाला. मग आपण त्यांची बेरीजही केली नाही आणि काही नाही, डायरेक्ट त्यांचा वीस टक्के काढला आणि तो तोटा तोट्याच्या स्वरूपामध्ये लिहिला. ठीक आहे, पुढचं गणित पाहू. श्वेता, पियुष आणि नचिकेत या तिघांनी मिळून सोलापुरी चादर व टॉवेल विकायचा व्यवसाय ऐंशी हजार रुपये गुंतवून सुरू केला. त्यापैकी श्वेताचं भांडवल होतं तीस हजार रुपये, पियुषचं भांडवल होतं बारा हजार रुपये. त्यांना वर्षाच्या शेवटी चोवीस टक्के नफा झाला. तर नचिकेतची भागीदारी किती होती? नचिकेतला मिळालेल्या नफ्याची रक्कम किती? दोन प्रश्न दिलेले आहेत. सगळ्यात पहिला प्रश्न होता की नचिकेतने किती भागीदारी केली. आपण सगळ्यात पहिल्या प्रश्नाकडे आधी जाऊ की त्यांनी नक्की किती रुपये गुंतवले होते. तर एकदम सोपं आहे, तिघ जण आहे व्यवसायामध्ये. पहिली आहे श्वेता, दुसरा आहे पियुष आणि तिसरी आहे तिसरा आहे नचिकेत. या तिघांनी मिळून एक व्यवसाय सुरू केलाय आणि त्या व्यवसायामध्ये त्यांनी ऐंशी हजार रुपये टोटल गुंतवलेले आहेत. श्वेताचे पैसे किती होते? तीस हजार रुपये लिहिले. पियुषचे पैसे किती? बारा हजार रुपये लिहिले. नचिकेतचे माहित नाही, नचिकेतचं नाव तसंच ठेवलं आणि टोटल होते ऐंशी हजार रुपये. हे जे आहे यांची बेरीज झाली बेचाळीस हजार. अधिक नचिकेतचे पैसे माहित नाही आपल्याला काढायचे आणि टोटल आहे ऐंशी हजार. ही बेरीज आहे, इकडे गेल्यावर होईल वजाबाकी आणि वजाबाकी करत असताना ऐंशी हजारामधनं आपल्याला बेचाळीस हजार वजा करायचे. डायरेक्ट वजाबाकीच करू. किती आले? अडतीस हजार रुपये. नचिकेतने किती पैसे गुंतवले मग? अडतीस हजार. म्हणजे इथपर्यंत आपल्याला गणित सोडवायला काहीच कठीण नाही की नचिकेतचे पैसे कसे काढायचे. दोघांचे पैसे दिलेले ऐंशी हजारातून वजा केले, नचिकेतचे पैसे आले अडतीस हजार. या अडतीस हजारावर त्याला चोवीस टक्के नफा झालेला आहे. मग जर सोपं आहे, नचिकेतने गुंतवले आहे अडतीस हजार रुपये, त्याच्यावर झाला चोवीस टक्के नफा आणि त्याला भागिले आहेत शंभर. दोन शून्य दोन शून्य, तीनशे ऐंशी ला चोवीस ने गुणूया.
नचिकेतला किती रुपये नफा झाला? नऊ हजार एकशे वीस रुपये नफा झाला नचिकेतला. किती सोपं गणित होतं बघा. बघा अशा पद्धतीनं काय केलेलं आहे आपण, तिघांचे मिळून पैसे लिहिले, दोघांचे दिलेले नचिकेतचे माहित नाही, नचिकेतची वजाबाकी करून आपण उरलेले पैसे नचिकेतचे आहे असं पाहिलं. नचिकेतला सुद्धा किती टक्के नफा झालेला आहे? चोवीस टक्के. मग चोवीस टक्के कसे काढायचे? अडोतीस हजार गुणिले चोवीस भागिले शंभर, कारण शंभर रुपयावर चोवीस रुपये नफा, तर अडोतीस हजार वर किती? अशा पद्धतीने केला गुणाकार आणि गुणाकार केल्यावर उत्तर आलं नऊ हजार एकशे वीस रुपये. हा झाला नचिकेतचा नफा. पुढचं सोडवूया आता उदाहरण आपण. यांनी मिळालेला चोवीस हजार पाचशे रुपये नफा तीन सात या प्रमाणात वाटून घेतला. प्रत्येकाने आपल्याला मिळालेल्या नफ्यापैकी दोन टक्के रक्कम सैनिक कल्याण निधीला दिली, तर प्रत्येकाने किती रक्कम निधीसाठी दिली? सोपं गणित आहे बघा. याच्यामध्ये भागीदारी दिलेली आहे. भागीदारीचं प्रमाण काय आहे? तीनास सात आहे. म्हणजे अ चा नफा किती येणार आहे? तीन एक्स येणार आहे आणि ब चा नफा किती येणार आहे? सात एक्स येणार आहे. मग तीन एक्स आणि सात एक्स मिळून किती झाले? दहा एक्स. दहा एक्स म्हणजे किती रुपये आहे? चोवीस हजार पाचशे रुपये. मग आपण एक्स ची व्हॅल्यू काढून घेऊ. एक्स बरोबर किती झाले मग? भागिले दहा. हा गुणिले दहा इकडे गेल्यावर भागिले झाला, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू आली दोन हजार चारशे पन्नास रुपये. ठीक आहे नाही? दोन हजार चारशे पन्नास. आता आपण अ ने अ ला मिळालेला नफा आपण पाहूया. तो किती आहे? तीन एक्स आहे. तीन एक्स म्हणजेच काय? तीन गुणिले एक्स ची व्हॅल्यू आली चोवीसशे पन्नास. गुणाकार करूया. तीन ने गुणलं तीन शून्य शून्य, पाच त्रिक पंधरा, हात झाला एक, चार त्रिक बारा आणि एक झाला तेरा, झाला एक, तीन दोन सहा आणि सात. म्हणजे बघा अ चा नफा आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. ब चा नफा सात पट आहे, सात गुणिले दोन हजार चारशे पन्नास आहे. साताने गुणलं सात शून्य शून्य, साता पाचा पस्तीस, हात चाले तीन, सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, तीन हातचे सात दोन चौदा, पंधरा सोळा सतरा. म्हणजे बला नफा झाला सतरा हजार एकशे पन्नास रुपये. आता त्यांनी काय सांगितलं की प्रत्येकाने दोन टक्के निधी दिलेला आहे सैनिक कल्याण निधीला. म्हणजे आपण कशी ते तिकीट खरेदी करतो पाच पाच रुपयाची, तसं त्यांनी सैनिक कल्याण निधीला दोन टक्के दिले. मग आपण अने किती दिला पाहूया. अ ची एकूण पैसे किती मिळाले त्याला नफा साठ हजार तीनशे पन्नास रुपये मिळाला. त्याचे दोन टक्के म्हणजे शंभरापैकी त्याने दोनच रुपये दिले. एक शंभर रुपये वर दोन रुपये दिले ना, असे सात हजार तीनशे पन्नास वर काढायचे. सपोज याने भाग देऊया, पाचाने भाग जाईल, पाच दुने दहा, पाच एक पाच, खाली उरले दोन, पाच चोवीस आणि पाच सत पस्तीस, या दोनला हा दोन गेला, म्हणजे अ ने दिले एकशे सत्तेचाळीस रुपये. तसा ब चा आपण पाहूया दोन टक्के किती होतात, सतरा हजार एकशे पन्नास रुपये होते. शंभर ने शंभर पैकी त्याने पण दोनच टक्के दिले, एका शून्याला एक शून्य गेला. पाचाने भाग देऊया, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोवीस, पाच त्रिक पंधरा, या दोनाला हा दोन गेला, म्हणजे याने दिले चार तीनशे त्रेचाळीस रुपये. किती सोपं गणित होतं बघा. आपण काय केलं, नफा दिला आहे, त्यांची भागीदारी बघितली, भागीदारीवरनं आपण एक्स ची व्हॅल्यू काढली, किती पट आहे ते, आणि त्याच्यावरून अ ची किंमत आली, म्हणजे अ चा नफा आला सात हजार तीनशे पन्नास, ब चा नफा आला सतरा हजार एकशे पन्नास, आणि मग त्यावरनं त्यातले दोन टक्के त्यांनी दिले, सात हजार तीनशे पन्नास चे दोन टक्के आले चार एकशे सत्तेचाळीस आणि सतरा हजार एकशे पन्नास चे दोन टक्के आले तीनशे त्रेचाळीस रुपये. अशा पद्धतीने त्यांनी रक्कम सैनिक कल्याण निधीला दिलेला आहे. शेवटचं गणित बघू आता. सीमा, निखिल, निलेश यांनी व्यवसायासाठी प्रमाण दिलं आहे तीन चार सात सहा या प्रमाणामध्ये तीन लाख साठ हजार रुपये भागीदारी केली. तर जयाचं भांडवल किती रुपये, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, त्यांना या व्यवहारात बारा टक्के नफा झाला तर निखिलच्या वाट्याला किती रुपये मिळतील? सोपा आहे. आधी त्यांची पहिली आहे जया, दुसरी आहे सीमा, तिसरा आहे निखिल आणि चौथा आहे निलेश. त्यांच्या भागीदारीचं मुलांना प्रमाण दिलं आहे. किती आहे? जयाचं तीन आहे, सीमाचं चार आहे आणि निखिल सात तर निलेश सहा. आता त्यांनी काय विचारलं, जयाचे भांडवल विचारलं. मग जयाने किती प्रमाणामध्ये गुंतवले आहे, तर तीन पटीमध्ये, तीनच्या पटीमध्ये जयाची गुंतवणूक आहे. मग जयाचं जर काढायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, एकूण पैसे किती आहे, तीन लाख आणि साठ हजार रुपये. तिने किती पट्टीमध्ये गुंतवले, तीनच्या पट्टीत गुंतवले, बरोबर? येते लक्षात? हा, तर एकूण पट किती आहे बघा बरं, तीन आणि सात, सात आणि सात चौदा, चौदा चौदा आणि सात वीस पट आहे. किती पट आहे?
वीस.
आहे की नाही? वीसापैकी तीन गुंतवले. ओके, सगळ्यांची बेरीज केली असता वीस आली की नाही? हा, म्हणजे एक्स किती आहे? एकूण वीस ची पट आहे आणि वीसामधले फक्त तीन हिस्सा तिचा आहे, बरोबर? आता आपण भागाकार करून काढूया. ठीक आहे, शून्याला शून्य गेला, दोनाने भागूया, बे एक बे, बे एक बे, बे आठी सोळा, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य आणि बे शून्य शून्य, म्हणजे किती झाले? अठरा हजार गुणिले तीन, अठरा एक अठरा, छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न हजार. किती रुपये जयाने गुंतवले रे? बघा, जयाने गुंतवले चोपन्न हजार रुपये. कसे काढले? एकूण एकूण प्रमाण किती आलंय? हिचं तीन, हिचं चार, याचं सात, याचं सहा, मग एकूण झाले वीस. वीसापैकी किती भाग गुंतवला तिने? फक्त तीन भाग गुंतवला. एकूण रुपये होते तीन लाख साठ हजार रुपये. मग तीन लाख साठ हजाराचा तिसरा भाग किती आहे वीसापैकी? तो या पद्धतीने आला चोपन्न हजार. त्याचप्रमाणे आपल्याला काय सांगितलंय की या व्यवहारामध्ये बारा टक्के नफा झाला, तर निखिलच्या वाट्याला किती रुपये मिळतील? मुलांनो, निखिलच्या वाट्याचे जर तुम्हाला पैसे नफा काढायचा तर निखिलने आधी पैसे किती गुंतवले हे तुम्हाला काढावं लागणार आहे. मग निखिलचे पैसे किती प्रमाणात होते? तर बघा, निखिलने सात पट पैसे गुंतवले. वीसापैकी सात भाग पैसा त्याने गुंतवलेला आहे. वीसापैकी फक्त किती आहे? सात भाग. एकूण पैसे किती होते? तीन लाख साठ हजार रुपये होते. आलं लक्षात? या शून्याला हा शून्य गेला, दोनाने भागू, एक बे बे आठी सोळा आणि तीन शून्य, म्हणजे त्याने गुंतवले एक लाख सव्वीस हजार रुपये. आणि या एक लाख सव्वीस हजार रुपयांवर ही त्याची काय झाली? गुंतवणूक झाली आहे. काय झाली ही गुंतवणूक? याच्यावर त्याला किती टक्के नफा झाला? बारा टक्के. बारा टक्के म्हणजेच काय? शंभर रुपयांवर बारा रुपये नफा झाला. बघा, हे दोन शून्य, हे दोन शून्य घालवले, गुणाकार केला बारा शून्य, बारा सात बहात्तर, हातच्याले सात, बाजूने चोवीस, चोवीस आणि सात एकतीस, हातच्याले तीन, बारा एका बारा आणि तीन, पंधरा हजार एकशे वीस रुपये काय झाला त्याला नफा. बघा, बारा टक्के नफा झाला. त्याने गुंतवले एक लाख सव्वीस हजार रुपये आणि मग त्याच्यावर बारा टक्के म्हणजे पंधरा हजार एकशे वीस रुपये त्याला नफा झालेला आहे. आशा आहे की तुम्हाला ही सर्व गणितं समजली असेल. धन्यवाद.